Guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट youtube channel जिसका नाम है kahipanha. तर मित्रांनो, आज आलोय आपण yedlagalpremach स्टार प्रवाह, नवीन serial, नवीन कॅरेक्टर. तर या कॅरेक्टर माझं नाव आहे सावत्या. लग्नाचा सीन आहे. सीन लग्नाचे कशा प्रकार, <clears throat> लग्नात काय होतं, काय नाही होतं आणि ल- तुम्हाला सावत्या कॅरेक्टर कसं आवडेल हे नक्की सांगा. आणि yedlagalpremachचा सेट कसा आहे, कसा दिसतो, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर कुठे जाऊ नका, बघत राहा.
चलो तो भाई, आज देखो यहाँ पे मुंह पोछ डेली वैली होती रहती है, क्योंकि बिना मेकअप के एक्टर अच्छा नहीं लगता है. इसी वजह से लोग यहाँ पे आके मेकअप करते हैं. देखो कैसा प्रॉपर मेकअप किया जाता है, क्योंकि विदाउट मेकअप आर्टिस्ट अच्छा नहीं लगता है. इसकी वजह से मेकअप करना बहुत ज़रूरी है. तो देख लीजिए कैसी मेकअप होता था, इस तरह से मेकअप करते हैं. ये देखो, ये चेहरे है. अब फिलहाल हम बाहर जाते, ये देखो हमारे सर आ गए. ये क्या है?
हे घे दादा, बघ, ऐक दादा, मस्त उपमा दिली तुला तुम्हाला ॲनाकोंडा.
तर मग बघा, हा आहे थोडं तुझं थोडं माझं सेट. आज संडे असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे. पण एक तुम्हाला गोष्ट सांगतो, सरांचं डुप्लिकेट आहे, म्हणजे परत त्यांचा मोठा भाऊ आहे. बघायचं तुम्हाला मोठा मोठा भाऊ. तर हे बघा.
त्यासाठी वाट बघत होतो का कधी आता माझ्यावर कॅमेरा येणार आहे, कारण मी कॅमेऱ्याचं लय मोठी नाही फुटेज हे बघा, हे आमचे डी ओ पी आहेत. काय काय म्हणजे आता काय काय तुझं चाललंय आता त्यालाच माहिती, काय माहिती. हे बाबा, काय चाललंय? आम्ही घेत नाही कोणा सेल्फी वेल्फी पण नाही. काय नाही, महाग सेल्फी सेल्फी एक लाख रुपये.
तर बघितलं तुम्ही आमच्या सरांना, एकदम सेम टू सेम दोघं भाऊ, जोडे भाऊ आहेत. तर अशा प्रकारे सेट बघा एकदम. आज लग्नाचा सीन असल्यामुळे लाजवाब सीन आहे. सगळे मंडप पुरा सजलेला आहे. हे बघा, एकदम कडक मंडप बांधला आहे. आज जय आणि मंजिरीच्या लग्नाचे दिवस आहे, पण हे लग्न होते की नाही हा सस्पेन्स जरूर राहणार. तर अशा प्रकारे हा सेट आहे yedlagalpremachचा. चला भेटूया नवीन काही पुन्हा.